नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सतरा मार्च दोन हजार चोवीस NEET U G दोन हजार चोवीसचा काउन्सिलिंग प्रक्रिया किंबहुना नीटचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशन प्रक्रियेमधील महत्त्वाचा टप्पा या संदर्भात मधील आजच्या दिवसाला अपडेट किंवा इथून पुढे अठरा मार्च पासून वीस मार्चच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत जी काही करेक्शन विंडो ओपन होणार आहे आणि त्या करेक्शन विंडोमध्ये मराठा आरक्षण जे महाराष्ट्र राज्यामध्ये डिक्लेअर झालेलं आहे त्याचा जो अध्यादेश आहे तो अकरा मार्च पासून अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये देण्याचा आपण आज प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण हे महाराष्ट्र राज्यामधील सीईटी सेलमधील एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट प्रत्येकी दहा टक्के एवढं आरक्षण अवेलेबल आहे. या कॅटेगरीसाठी S E B C, socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास अशा प्रकारची जी कॅटेगरी आपल्याला लागू करण्यात आलेली आहे. बऱ्याच वेळा याचा उपयोग NEET U G दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये हे रिझर्वेशन चालू होणार का या संदर्भात प्रश्न विचारलेला आहे, तर त्याचं उत्तर हो असं आहे. तर महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण महा एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये दहा टक्के आरक्षण, त्याचबरोबर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये सर्व एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत दहा टक्के मराठा आरक्षणासाठी एस ई बी सी नावाचं एक कॅटेगरी तयार केलेली आहे. या कॅटेगरीचा लाभ आपल्याला दोन हजार चोवीस पासून ह्या सुरू झालेल्या प्रक्रियेमधून सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा उद्यापासून अठरा ते वीस मध्ये करेक्शन विंडो जी चालू होणार आहे त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी ज्यांना कुणबी दाखला मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांनी ओबीसी मधून फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी ईडब्ल्यू एस मधून आहे त्याचा ईडब्ल्यू एस आरक्षणामधून फॉर्म भरलेला आहे आणि काही जणांनी ओपन मधून फॉर्म भरलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना माझं असं म्हणणं आहे की सेंट्रल लेवलवरती जी exam N T A national testing एजन्सीची नीट परीक्षा दोन हजार चोवीसची पाच मे रोजी जी होणार आहे या परीक्षेसाठी करेक्शन विंडोमध्ये तुमच्याकडे सध्याच्या मितीला एस ई बी सीचा दाखला जरी असेल, सध्या चालू झालेला नाही परंतु जरी चालू झालेला असेल आणि काही जणांना मिळालेला असेल तरी सुद्धा त्यामध्ये करेक्शन करण्याची आवश्यकता नाही, कारण सेंट्रल लेवलवरती हे आरक्षण लागू नाही. खूप सारा साऱ्या विषय, विषय, विषयामध्ये असा एक प्रश्न समोर येतो की एम्स असेल ऑल इंडिया कोट्यामधून AIIMS All India Institute of Medical Sciences, JIPMER, त्याचबरोबर एल ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के कोट्यामधून किंवा A M U, B H U, A F M C ह्या एम सी जी थ्रू चालणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मराठा आरक्षणाला लाभ होणार आहे का असा प्रश्न विचारला तर एस ई बी सी ही नावाची कॅटेगरी सेंट्रलमध्ये नाही. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी O B C, E W S आणि ओपन मधून ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी उद्याच्या करेक्शन विंडोमध्ये कसल्याही प्रकारची बदल करण्याची आवश्यकता नाही. तुमचं जे Category आहे ती Category सेंट्रलमधून तुम्हाला करता येऊ शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने आहे की एस ई बी सीचे दाखले देण्यास सुरू झालेले आहेत का? कालपर्यंत तरी सुरू झालेले नव्हते, पण एक ते दोन दिवसामध्ये सर्व प्रकारचे एस ई बी सी किंवा मराठा आरक्षणाचे सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास नावाचा जो क्लास आहे त्याच्यासाठीचा क्लास सुरू झालेला आहे. वास्तविक पाठीमागच्या वेळेस सोळा टक्के आणि तेरा टक्के आरक्षण दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा मध्ये जे झालेलं होतं त्या आरक्षणामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सर्टिफिकेट काढलेले होते ते सर्टिफिकेट यावेळेस चालणार का असा एक प्रश्न येतो. तर ते सर्टिफिकेट कदाचित त्याच्यावरती जो नवीन सर्टिफिकेट आलेला आहे त्याच्यावरती जो क्लॉज आहे तो जसा तसा जर क्लॉज असेल तरच ते सर्टिफिकेट चालेल, नाही तर ते सर्टिफिकेट बहुतेक चालणार नाही. एकंदरीत ते सर्टिफिकेट चालणार आहे किंवा नाही हे एक सर्टिफिकेट जर एस ई बी सीचं जे आत्ताचं नवीन आलेलं आहे त्याच्यावरचं जे मटेरियल आहे ते जशाच तसं आहे आणि ते सर्टिफिकेटचा जो शासन निर्णय क्रमांक आहे तो निर्णय क्रमांक जर बदललेला असेल तर ते सर्टिफिकेट आपल्याला चालणार नाही असंच आपल्याला म्हणता येऊ शकतं. दुसरी गोष्ट, यानंतर महत्त्वाचा मुद्दा की मराठा आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला उत्पन्नाची अट आहे का किंवा नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेटची आवश्यकता आहे का? ज्या पद्धतीनं V J, O B C, S B C, N T one two three या सर्व कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे तीन सर्टिफिकेट लागतात. अगदी त्याच पद्धतीनं मराठा आरक्षण ज्याला एस ई बी सी आपण म्हणतो ते सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये काढण्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागत असतं. कास्ट सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपल्याला व्हॅलिडिटी जर मिळालेली असेल आणि नॉन क्रिमी लेअर जर तुम्हाला मिळालेलं नसेल तर तुम्हाला मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. मराठा आरक्षणाचा एस ई बी सीचं जे कास्ट सर्टिफिकेट आलेलं आहे आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळाले परंतु कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी सुद्धा तुमचा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं एकत्रितरित्या caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे तिन्ही सर्टिफिकेट जर असतील तरच महाराष्ट्र राज्यामधील एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये सी ई टी सेल मार्फत ज्यावेळेस प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस एस ई बी सीसाठी दहा टक्के आरक्षण राहणार आहे. गव्हर्नमेंटमध्ये जसं दहा टक्क्याचं आरक्षण राहील <clears throat> अगदी त्याच पद्धतीनं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये सुद्धा दहा टक्क्याचं सेपरेट आरक्षण राहील. आज माझ्या फॉर्म भरत असताना सी नीट एन टी एकडे फॉर्म भरताना ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओबीसी पैकी कोणत्या तरी एका कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि ते सर्टिफिकेट तुमच्याकडे अवेलेबल असेल तर एस ई बी सीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही उद्याच्या करेक्शन विंडोमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे का, त्याचं उत्तर नाही असं आहे. तुमच्याकडे ओबीसीमधून किंवा ओपनमधून किंवा ई डब्ल्यू एसमधून सेंट्रलमधून तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर एन टी एकडे आत्ता भरलेला फॉर्म त्याची जी करेक्शन विंडो उद्या येणार आहे त्या करेक्शन विंडोमध्ये तुम्ही कसल्याही प्रकारचे बदल करण्याची आवश्यकता नाही. ओबीसी असू द्या, ईडब्ल्यू एस असू द्या किंवा ओपन असू द्या. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची प्रक्रिया चालू होईल, सीईटी सेल मार्फत ही प्रक्रिया चालू होते, ही एन टी एची परीक्षा होते, त्यानंतर रिझल्ट चौदा जूनला लागेल, त्यानंतर जी काउन्सिलिंग प्रोसेस ऑल इंडियाची सुरू होईल आणि स्टेटची ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस स्टेटच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचं एस सी बी सीमधून तोपर्यंत तुमच्याकडे certificate, caste certificate, caste validity आणि त्याचबरोबर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट एवढं तीन सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला त्यावेळेस फॉर्म भरता येतं, त्यावेळेस तुम्हाला कॅटेगरी चेंज करता येऊ शकते. तुम्हाला सेंट्रलमध्ये याचा लाभ मिळणार नाही. एस सी बी सी ह्या आरक्षणाचा सेंट्रल काउन्सिलिंगमधून A M U, B H U, त्याचबरोबर एम्स, जिपमर आणि डीम्ड या सर्व कॉलेजेसमध्ये आणि A F M C arm forces medical कॉलेजमध्ये तुम्हाला एस सी बी सीचा आरक्षणाचा सेंट्रल पातळीवरती कसल्याही प्रकारचा लाभ होणार नाही. दुसरी गोष्ट, आत्ता सध्याच्या मितीला एन टी कडे कोणतं सर्टिफिकेट अपलोड करण्याची आवश्यकता नाही, फक्त कॅटेगरी चेंज सिलेक्ट करायची आहे, त्यामुळे ती सर्व कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करावी लागत असते, परंतु चेंज करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्र सीईटी सेल मार्फत सुरू होणाऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये तुमच्याकडे तीन सर्टिफिकेट जर असतील तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट किंवा कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी या तिन्हीपैकी एकही सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्याही पलीकडे जाऊन महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने पुढे येतं की यामध्ये तुम्हाला उत्पन्नाची अट आहे का, तर पाठीमागच्या तीन वर्षाचे ॲव्हरेज आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तुम्हाला पुढील तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळत असतं. त्यामुळं ते नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला त्याची लाभ मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. हे तिन्हीपैकी कोणतंही एखादं सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये एस सी बी सीसाठी फीजची किती फायदा मिळू शकतो, तर पन्नास टक्के फायदा तुम्हाला त्या मेरिटमधून बसलेला असेल तर लागेल. पंधरा टक्के ऑल ऑल इंडिया कोट्यामध्ये आणि एम्स जिपमरमध्ये एस सी बी सीचा लाभ होणार नाही. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्य पातळीवरती होणाऱ्या पंधरा टक्के I Q कोटा किंवा इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोटा याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या फीजमधलं किंवा मेरिटमधलं बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही, हे शंभर टक्के आहे. डीम्ड कॉलेजेसमध्ये तुम्हाला फीजचा किंवा कॅटेगरीचा बेनिफिट मिळतो का, तर कोणत्याच कॅटेगरीला एस सी पासून ते ओबीसी पर्यंत सर्व कॅटेगरीच्या ई डब्ल्यू एसला सुद्धा डीम्ड कॉलेजेसमध्ये कसल्याही प्रकारचा आरक्षणाच्या मेरिटमधला त्याचबरोबर फीजमधला बेनिफिट मिळत नाही. त्याच पद्धतीनं एस सी बी सीच्या मराठा आरक्षणाला सुद्धा डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला मेरिटमध्ये पण सवलत मिळणार नाही. त्याचबरोबर <clears throat> आपल्याला त्यामध्ये असणारा कसल्याही प्रकारचं फीजमधला सुद्धा बेनिफिट मिळणार नाही.
सर्वात महत्त्वाचा या अनुषंगानं आपल्या सर्वांना असं लक्षात आलं असेल की मराठा आरक्षणाच्या संदर्भात तीन सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर. एकंदरीत सर्व मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि उद्या करेक्शन विंडोच्या विंडोमध्ये आपल्याला Category चेंज करण्याच्या संदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा आपण जो प्रयत्न केलाय, हा व्हिडिओ मधील सर्व प्रश्न तुमचे क्लिअर झाले असे वाटत असतील तर आपल्या प्रश्नाला ह्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपले काही प्रश्न असतील किंवा प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला बॅकअप पाहिजे असेल, फ्री कोट्यापासून मॅनेजमेंट कोट्यापर्यंत किंवा महाराष्ट्र आणि भारत देशातल्या संपूर्ण प्रक्रियेमधील डॉक्युमेंटेशन पासून ॲडमिशन होईपर्यंतच्या सर्व बॅकअपसाठी आपली पेड काउन्सिलिंग प्रोसेस सुद्धा सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या प्रक्रियेमध्ये यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवा. आम्ही शंभर टक्के तुम्हाला संपर्क करून डिटेल सर्व गोष्टी पाठवू आणि हंड्रेड पर्सेंट तुमच्या प्रत्येक टप्प्यावरचा जो मार्ग आहे सुकर बनवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.